विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने सपाटून मार खाल्ल्यानंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे ग्रह फिरलेले दिसतात. गृह जिल्ह्यापासून तर राज्यापर्यंत सर्वांनीच Maharashtra तील पराभवाकरिता नानांना जबाबदार धरत काँग्रेस हायकमांडने त्यांचे पंख छाटण्यास सुरुवात केली. मग कधी हायकमांडची परवानगी न घेण्याचा विषय असो किंवा उमेदवारीसाठी पैशांची मागणी करण्याचा मुद्दा असो, असे एक ना अनेक आरोप करत पटोलेंना तोफेच्या तोंडी देण्याचा प्रयत्न सुरू आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी नानांच्या बाबतीत घेतलेली भूमिका असो किंवा त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून होत असलेले आरोप असोत, हे सगळं पाहता कुठेतरी पडद्याआडून पटोलेंचा पत्ता कट करण्याचे प्रयत्न सुरू आहेत का, याबाबत समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. अलीकडेच नाना पटोलेंनी केलेल्या जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या रद्द करत प्रदेश प्रभारींकडे सर्वाधिकार देण्यात आले आहेत. खरं तर काही दिवसांपूर्वी नवी मुंबईतील काँग्रेसचे माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. मात्र आपल्या पदाचा राजीनामा देत असताना त्यांनी पक्षातील नेत्यांवरच तोफ डागली होती. प्रदेश काँग्रेसमध्ये दोन नाना आहेत, त्यापैकी एका नानाने माझ्याकडे उमेदवारीसाठी 4 कोटी रुपयांची मागणी केल्याचा खळबळजनक दावा रमाकांत म्हात्रेंनी केला होता. त्यात नाना असा उल्लेख केल्याने साहजिकच पहिल्या नजरा वळल्या त्या पटोलेंकडे. मात्र रमाकांत म्हात्रेंनी यात नानांचे नाव स्पष्ट केले नसले तरी या निमित्ताने काँग्रेसमधील पैशांचा बाजार उघडा पडला. शिवाय काँग्रेसने तिकिटासाठी खरंच पैसे घेतले का, असाही सवाल उपस्थित करण्यात येतोय. या आरोपामुळे काँग्रेस पक्षातील अंतर्गत राजकारण आणि परस्परांतील मतभेद प्रकर्षाने पुढे आले. या प्रकरणानंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नांदेड आणि नवी मुंबईतील जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या केल्या. मात्र काँग्रेसचे Maharashtra प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी पटोलेंनी केलेल्या नियुक्त्या परस्पर रद्द केल्या. नानांनी नियुक्त्या करताना ऑल इंडिया कमिटीची परवानगी घेतली नसल्याचा ठपका ठेवत चेन्नीथला यांनी त्यांना दणका दिला. एकीकडे रमाकांत म्हात्रेंचे आरोप आणि दुसरीकडे त्याच काळात चेन्नीथला यांनी रद्द केलेल्या पटोलेंच्या नियुक्त्या, यामुळे त्यांनी रमाकांत म्हात्रेंच्या आरोपांची गंभीर दखल घेतली असल्याचं स्पष्ट झालंय. एवढंच नाही तर नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत रमाकांत म्हात्रे यांचे पुत्र अनिकेत म्हात्रे निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र त्यांना तिकीट मिळालं नसल्यानं ते नाराज होते. त्यानंतर नवी मुंबईच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागणार अशी त्यांना आशा लागली होती, परंतु यावेळीही पटोलेंनी त्यांना डच्चू दिला, त्यामुळे त्यांच्या नाराजीत भर पडली. या सर्व प्रकरणानंतर रमाकांत म्हात्रेंनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. मात्र रमाकांत म्हात्रे यांच्या राजीनाम्यानंतर नवी मुंबईत काँग्रेसचं अस्तित्व शिल्लक राहणार का, असाही सवाल उपस्थित करण्यात येतोय. विधानसभेत काँग्रेस पक्षाची दाणादाण उडाल्यानंतर जमिनीवरच्या कार्यकर्त्यांपासून तर थेट हायकमांडपर्यंत सर्वांनीच पटोलेंवर पराभवाचं खापर फोडलं. लोकसभेतील विजयाने हवेत असलेल्या काँग्रेसला विधानसभेत अवघ्या 16 जागांवर यश आल्यानं नेतृत्वावरच शंका उपस्थित करण्यात आली. शिवाय नेतृत्व बदलाच्या चर्चाही सुरू झाल्या. आता तर नाना पटोलेंच्या विरोधात पक्षांतर्गत कुरघोड्या सुरू झाल्याचं दिसते.
लोकसभेतील विजयानंतरचा अति आत्मविश्वास आणि संघटनात्मक नियोजनाचा अभाव हेच या काँग्रेसच्या पराभवाचं खरं कारण असल्याचं वारंवार स्पष्ट झालंय. नाना पटोलेंचा अति आत्मविश्वास निवडणुकीत नडल्याच्या चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगल्या आहेत. या चर्चांपासून खुद्द पटोलेंचा गृहजिल्हा देखील सुटला नाही. त्यांच्या गृहजिल्ह्यात प्रत्येकाच्या मनात त्यांच्याविषयीची खदखद आहे. याचा परिणाम असा की त्यांच्या जिल्ह्यातील अनेक समर्थक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकल्याची माहिती आहे. पटोलेंच्या नेतृत्वावर वारंवार घेण्यात येणारी शंका आणि राज्यातील एकूणच काँग्रेसची सगळी परिस्थिती पाहता पक्षश्रेष्ठी अलर्ट मोडवर असल्याचं दिसतंय. त्यामुळे आगामी काळात पक्षश्रेष्ठींकडून पटोलेंना अलगद बाजूला सारण्याची शक्यताही नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, येत्या काळात काँग्रेस हायकमांड पटोलेंचा करेक्ट कार्यक्रम करणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.